घरात घुसून चोरी करणारा चोरटा जेरबंद, वीस तोळे सोन्याचे दागिने हस्तगत. पटेल चौक येथे राहणाऱ्या अनिरुद्ध सूर्यवंशी यांच्या घरातील त्यांच्या वहिनींच्या बेडरूममधील कपाटातून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते बुधवार दिनांक पंधरा जानेवारी या कालावधीत अज्ञात चोरट्याने दहा लाखांचे दागिने चोरले होते. याबाबतची फिर्याद सूर्यवंशी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात दिली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून उपअधीक्षक प्राणिल गिल्डा यांनी तातडीने तपासाच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक पेट्रोलिंग करत असताना पथकातील कर्मचारी संतोष गळवे आणि गौतम कांबळे यांना माहिती मिळाली की संशयित हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी कोल्हापूर रोडवरील आकाशवाणीच्या पाठीमागे येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून संशयित योगेश जाधव याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ सोन्याच्या बांगड्या मिळाल्या. सदर मुद्देमालाबाबत चौकशी करता त्याने पटेल चौक येथील सूर्यवंशी यांच्या घरातून चोरल्या असल्याची कबुली दिली. यावेळी त्याच्याकडून सहा लाख रुपयांची शंभर ग्रॅम वजनाची सोन्याची गोफ, चार लाख पंचवीस हजारांच्या सोन्याच्या बांगड्या, पस्तीस हजारांची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन असा एकूण दहा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय मोरे, उपनिरीक्षक महादेव पवार, कर्मचारी संदीप पाटील, विनायक शिंदे, रफिक मुलानी, गौतम कांबळे, संतोष गळवे, सतीश लिंबळे, योगेश सटाणे, गणेश कोळेकर, संदीप कुंभार यांच्या पथकाने केली.